गेल्या 18 वर्षामध्ये ज्या शिक्षकानं हजारो विद्यार्थी घडवले त्या शिक्षकानं आणि अवघ्या 3 वर्षाच्या श्रावणी नावाच्या लेकीच्या बापानं बीडमधल्या कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या समोर गळफास घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. आणि हे आयुष्य संपवत असताना त्या बापानं त्या लेकीसाठी लिहिलेलं पत्र हे प्रचंड व्हायरल होताना दिसतंय. ते पत्र वाचताना अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही असं भावनादायी पत्र तो बाप लिहितोय. त्या बापावरती ते पत्र लिहायची, त्या बापावरती ते आयुष्य संपवायची वेळ नेमकी का आली? या संस्था चालकांनी या बापाचा अशा पद्धतीनं छळछळ नेमका कशासाठी केला असेल? आणि 18 वर्ष राबूनही 1 रुपयाही पगार न मिळावा अशी अवस्था आमच्या इथल्या शिक्षण व्यवस्थेची का झाली असावी? या सगळ्याच गोष्टींवरती आज आपण बोलतोय. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, ह्या बापांना लिहिलेलं पत्र आपण वाचलं की घटनाच तुम्हाला अक्षरशः सगळी कळून जाईल. त्यामुळे सुरुवातीलाच हे पत्र तुमच्या सगळ्यांसमोर वाचून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. हा बाप आपल्या 3 वर्षाच्या लेकीसाठी हे पत्र लिहितोय. बाप लिहितोय, श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू? माझ्या मनात कधी स्वार्थ आला नाही, कधी कुणाचं 2 रुपयालाही फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापूला माफ, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काहीच कळत नाही. तुझं वय आहेच किती? 3 वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळलाच नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण नालायक राक्षस लोकांनी माझा खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेत गेली 18 वर्ष काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळे मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहायची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू? माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याच्या पण मी लायकीचा नाही.
तरी पण शक्य झालंच जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळे मी माझे जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे. सर्वांनाच माझा शेवटचा रामराम. मित्रांनो, हे एका बापानं आपल्या अवघ्या 3 वर्षाच्या लेकीला लिहिलेलं पत्र. पत्र वाचल्यानंतर साहजिकच आहे, लक्षात येतं, वेदना होत आहेत, वाईट वाटतंय. पण वाईट वाटत असताना ही शिक्षण व्यवस्था आमची अशी का झाली आहे याचं सुद्धा वाईट वाटतंय. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही शिक्षण क्षेत्रात असाल किंवा कोणी ना कोणी कुठं ना कुठं शिक्षणाच्या माध्यमातून संपर्कात येतं. या शिक्षण क्षेत्रामध्ये आता 2019 साली 20% अनुदानाचा टप्पा सुद्धा वाढीव देण्याची सरकारनं घोषणा केली. परंतु असे अनेक शिक्षक आहेत की ज्यांना असे अनेक शिक्षक आहेत की ह्या घटनेची फक्त अंमलबजावणी झाली, GR निघाला असं सांगितलं गेलं, मात्र अनुदानाचा टप्पा वाढला नाही. म्हणून आज शेकडो हजारो शिक्षक सातत्यानं या संदर्भात आंदोलनं सुद्धा करताना दिसतात. कधी आझाद मैदानावरती ते तुम्हाला दिसतील, कधी वेगवेगळ्या भागांमध्ये दिसतील, कधी रस्त्यावरती उतरलेले दिसतील, कधी लोटांगण घालून आंदोलन करताना दिसतील, कधी सरकार दरबारी विनवणी करताना दिसतील, तर कधी कोणी आयुष्य संपवताना दिसेल. मात्र आज अशा पद्धतीनं शिक्षण व्यवस्था आज आपली ढिसाळ होत चालली आहे हे दुर्दैवानं एका बाजूला मान्यच करावं लागतं. मात्र आज या शिक्षण संस्था चालवणारी माणसं सुद्धा ज्यावेळेला एखादा शिक्षक 18-18 वर्ष एखाद्या संस्थेसाठी आपलं सर्वस्व देतो त्यावेळेला त्या शिक्षकाची कदर करू शकत नाहीत, हे किती दुर्दैव आहे. म्हणजे 18 वर्ष कुठलंही विना वेतन काम करणारी ही शिक्षक यांना साधी चांगली वागणूक जरी मिळाली असती तरी सुद्धा हे अनेकहीन कितीतरी वर्षे या विद्यार्थ्यांना घडवत राहिले असते. 18 वर्ष तुम्ही एकही रुपया दिला नाहीत, इथून पुढे सुद्धा दिला नसता तरी तो माणूस जगला असता, ह्या समाज व्यवस्थेमध्ये टिकला असता. मात्र तुम्हाला त्या माणसाला चांगली वर्तवणूक सुद्धा देता आली नाही, हे दुर्दैवी होतं. ही घटना घडल्यानंतर आपसुकच गुन्हे नोंद होतील असं वाटत होतं, मात्र लगेच काही त्या शिक्षक संस्थेवरती वगैरे त्या इतर संस्था चालकांवरती गुन्हे दाखल झाले नव्हते. मात्र जेव्हा विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी ही गोष्ट उचलून धरली की सरकार प्रशासन अशा लोकांवरती अशा संस्थांवरती का गुन्हे लादत नाही, ते शिक्षण संस्था कोणाची आहे नेमकी, असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर आज ह्याशी सगळ्या घटनेची चौकशी करून त्या संस्था चालकांवरती ज्यांची ज्यांची मी नावं मगाशी घेतली त्या पत्रामधली, त्या अनेक लोकांवरती आज गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यांना योग्य ती शिक्षा येणाऱ्या काळात होईलच. मात्र या सगळ्या घटनांमुळे समाजामधला म्हणजे समाजातल्या माणसांना घडवणारा एक शिक्षक निघून जातोय हे किती दुर्दैवी आहे.
खरंच या गोष्टीचा विचार व्हायला हवा. आज असं म्हटलं जातं की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मात्र हेच शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या एका शिक्षकाला जर आत्महत्या करायची वेळ येत असेल तर इथल्या समाज व्यवस्थेचा पायाच ढिसाळ होतोय का, हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. ज्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना उडायची स्वप्न दाखवायची असतात, आकाशात झेप घ्यायला शिकवायचं असतं, आज ते शिक्षक ज्या वेळेला स्वतःचं आयुष्य संपवतात त्यावेळेला या समाजातल्या त्या विद्यार्थ्यांवरती नेमका काय संदेश जाणार आहे, ते नेमका काय विचार करणार आहेत, ही खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे एक समाजातील सामान्य घटक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून खरंच या शिक्षण व्यवस्थेत घडणाऱ्या गोष्टींचा निषेध असेल. त्या मुलीच्या बापाला शांती मिळो हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूयात. या शिक्षकाचं नाव तुम्हा सगळ्यांना शेवटी सांगतो, धनंजय नागरगोजे असं या बीडमधल्या शिक्षकांचं नाव आहे. तर त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे इथल्या समाज व्यवस्थेमुळं. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो इतकंच. धन्यवाद.